नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Crazy DakSwee. आज मी बनवलं आहे शेजवान फ्राइड राइस. त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. शेजवान फ्राइड राइस बनवण्यासाठी लागणार आहे कोबी, गाजर, कांद्याची पात, शिमला मिरची, आलं लसूण, मिरची, मटार, कांदा, बीन्स कट करून घेतलेला आहे. शेजवान फ्राइड राइस मसाला घेतला आहे आणि भात. तेल गरम झाल्यावर यामध्ये फोडणीसाठी बारीक करून घेतलेलं आलं लसूण व मिरची परतवून घ्यायचं आहे. उभा कट करून घेतलेला कांदा यामध्ये 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये व्हेजिटेबल ॲड करून घेणार आहे. गाजर, शिमला मिरची, कोबी, बीन्स, मटार आणि कांद्याची पात हाय फ्लेमवर व्यवस्थित 2 ते 3 मिनिटे परतवून घेत आहे. यामध्ये शेजवान फ्राइड राइस मसाला ॲड करून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेला भात यामध्ये आता ॲड करून घ्यायचा आहे आणि हाय फ्लेमवर 2 मिनिटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. वरून यामध्ये कांद्याचा पात ॲड करून घेतला आहे. शेजवान फ्राइड राइस रेडी आहे. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट्स आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.